आज अंबरनाथमध्ये मुस्लिम समाज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत अंबरनाथमधील कर्नाटक, आंध्र, तेलंगणा संघर्ष समिती आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळांनी कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत विक्रमी विकास केले. याच विकास कामांच्या मुद्द्यांवर आज दोन्ही सामाजिक संघटनांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिलाय. कर्नाटक, आंध्र, तेलंगणा संघर्ष समितीचे अध्यक्ष, अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगरसेवक श्रीनिवास वाल्मिकी तसंच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाठिंब्याचं पत्र दिले.
नमस्कार, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूज मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.